हे बघा पनवेल आणि वाशीची आपण ऑर्डर देऊन आलो आणि स्नेहा आता ही कुर्ल्याची हे करतेस ना ऑर्डर रेडी, शेवटची ऑर्डर आहे.
हो, शेवटची ऑर्डर आहे आजची आपली.
हे बघा इथे तुम्ही बोंबील फ्राय बघताय, इथे कोलंबी फ्राय आणि हे याच्यात काय,
surmai curry गरम आहे हा.
अरे हा, हे बघा इथे आता स्नेहा कालवा मसाला बनवते. मस्तपैकी कालवणला मिक्स केलेलं आहे आणि बघा इथे tisrya चं झाकण काढलेलं आहे. हो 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 लजीज. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्वात अगोदर ना आता मी मार्केटमधनं जाऊन आलोय, खूपच लवकर आलोय. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे, तर आता मला चिंबोरी साफ करायची आहे, पुन्हा सुरमई.
चिंबोरी साफ करायची.
आज दोन डिश आहेत ना, तर आज ना चिंबोऱ्यांची रेसिपी आहे आणि आणि सुरमई कालवण आहे.
दोनच आहेत हो. आणि सुरमई कालवण.
तर या दोन रेसिपी आहेत. बघू आता आम्हाला कोणाच्या जर मध्ये ऑर्डर आल्या तर त्या आपण घेणार आहोत. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. सर्वात पहिले आता ना मी चिंबोरी साफ करून घेतो. हे बघा चिंबोरी आणि कोलंबी साफ करण्यासाठी आम्ही नवीन ग्लोव्ज आणले.
किती ग्लास झाले ना?
मस्त आवाज येते ना.
हम्म.
चिंबोरी ताजी ताजी भरलेली अंड्यानी चिंबोरी. हे बघा हिला बोलतात कुर्ली. असे दोन शिंगरे घ्यायचे हातामध्ये आणि आरामात इझिली तोडायचं. पण मी ग्लोव्ज का घातले ते तुम्हाला समजलं असणार. हे बघ, हे आहेत ना एवढे डेंजर आहेत ना, डायरेक्ट हाताला रुपतात, एकदम शार्प आहेत. आणि हे बघा शिंगऱ्यांना पण आहेत, तुम्हाला दाखवतो एकदा जवळ. हे बघा दिसताच नाही, तर हे भरपूर हाताला लागतात जोरात.
हम्म.
एकदम असं आपलं घासून घ्यायचे चिंबोरी. तर याच्यामधली ना घाण पण आहे, ती पण आता काढते. आता ग्लोव्जने मला जमत नाही, पण इथली घाण काढायला लागतो आणि हे समोरचं काढावं लागतं. हे बघा मित्रांनो मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे चिंबोरी साफ केलेले आहेत. इथे सुरमई बघताय. तेल गरम झाल्यावरती स्नेहाने टाकले वाटण. तर हे बघा स्नेहाने फायनली चिंबोरी मसाल्यासाठी मसाला तयार केलाय आणि या स्टेजवरती आता चिंबोरी टाकते, भरलेली चिंबोरी.
तर हे बघा इथे चिंबोरी मसाला बनते आणि इथे आता स्नेहा बनवणार आहे
सुरमईचा कालवण.
सुरमईचा कालवण. त्यासाठी आता मसाला बनवतेस का?
हो. आणि इथे आपण बघूया आपला हे जे चिंबोऱ्यांचा हे मसाला बनवतो आपण कसा झालेला आहे.
हे बघा फायनली चिंबोरी मसाला झालेला आहे. तर मित्रांनो हे बघा हे दादा आहेत. दादा नमस्कार, गणेश दादा.
नमस्कार.
आणि तुझं काय नाव दादा?
अरुण.
अरुण. तर कुठनं आलेत तुम्ही?
आम्ही गिरगाव चर्नी रोड.
आणि तुम्हाला माहिती असेल आपल्याला दादानी गॉगल दिलेली, ते हेच ते दादा आहेत आणि खूप छान वाटले गॉगल. आणि आता बघा दा-, दादानं मसाला घेण्यासाठी आलेत. एक किलो मसाला कालच ऑर्डर केलेला. दादांचं काहीतरी काम होतं ना इकडं करंजड्याला फ्लॅट आहे का?
हो, माझ्या करंजामध्ये आहे. हो.
तर नवीन फ्लॅट घेतले तर तिकडे आले होते, तर सांगितलेलं का जाता जाता मसाला घेईन. आणि दादा तुमच्यासाठी चिंबोरीचा कालवण आपल्या
Thank you.
अं, घरी गेलं ना का नक्की एकदा टेस्ट करा आणि कसं झालं ते सांगा.
Okay okay. नक्की नक्की नक्की.
आणि आता कसं माझ्याजवळ टाईम नाही, तर मला अर्जंट जरा जायचं एक ऑर्डर द्यायला, नाहीतर तुम्हाला घरी घेऊन गेलो असतो पण तिथे लेट होईल, पनवेलला जायचं अर्जंट.
ओके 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 ओके. आम्ही करंजीला राहायला आलो की नक्की तुमच्याकडून ऑर्डर करणार.
हो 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 नक्की नक्की. चला thank you thank you so much, thank you दादा.
नक्की. Okay okay. Thank you दादा.
तर हे बघा या ताई आहेत.
अरे बंद आहे.
ताई नमस्कार. हा गेट बंद आहे.
नमस्कार. बंद आहे.
<laughs> तर ही तुमची ऑर्डर, आणि जेव्हा तुम्ही हां टेस्ट करणार ना तेव्हा नक्की सांगा कसं झालं ते.
सॉरी सॉरी. वाचून द्या ना.
हां आणि सॉरी हां थोडा लेट झालो, कारण लोकेशन एवढं मला फिरव फिरवत आणला ना.
हो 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 चालेल चालेल. अच्छा, तुमचं कुठे आहे तुमचं हे म्हणजे?
अं, आमचं इथे उलवेमध्ये आहे, इथून एक तासाच्या अंतरावरती आहे.
ओके, उलवेतून येत आहेत तुम्ही.
हां उलवेवरनं येतो.
मी तुमचा युट्यूब बघते खरं बोलू तर.
अच्छा अच्छा, thank you thank you so much ताई.
आणि रिसेंटली बघायला सुरू केलंय आणि तिथं बघते तुमची बायको आणि तुमची छोटी मुलगीचं हे सगळं चा- बघितलेलं आहे मी.
अच्छा हां हां
तर मम्मी बोलली मला, त्याच्यानंतर मला आता जेव्हा युट्यूब बघितलं ना, म्हणजे अरे हे ते.
अच्छा अच्छा, thank you thank you so much. आणि एकदा फूड टेस्ट केल्यावरती नक्की सांगा, फीडबॅक द्या कसं झालंय ते नक्की सांगा.
हो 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 हो. हो हो चालेल चालेल.
ओके चला thank you.
Thank you.
तर मित्रांनो आत्ता जस्ट मी ऑर्डर देऊन आलोय आणि हे बघा हे सर्व आहेत ना, हे मसाले ना मला आता कवर ऑफिसला घेऊन जाऊन कवर करायचे आहेत, म्हणजे कुरिअर करायचे आहेत. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले तर त्यांचे सर्वांचे मसाले आम्ही पॅक केलेले आहेत. आता हे सर्व कवर उचलतो आणि कवर ऑफिसला जातो ना. सानू पण रेडी होते आता स्कूलला. आणि हे बघा मित्रांनो, हा जर तुम्हाला मसाला आमचा घरी बसून ऑर्डर करायचा असेल ना तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता आणि तुमच्या रेसिपी बनवू शकता एकदम लजीज. तर चला मित्रांनो कंटिन्यू. आता हे पटापट एका गोणीमध्ये म्हणजे या गोणीमध्ये मी सर्व भरून कुरिअर ऑफिसला जातो आणि हे कव्हर करून टाकतो. स्नेहा पण आतमध्ये रेसिपी बनवते. तर पटापट ज्याला कोणालाही मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसते, घरी बसून तुम्ही आमचा मसाला ऑर्डर करू शकता. मित्रांनो आता मी घरी आलोय. पहिला काय केलं माहिती आहे का, जेवढे पण आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले होते जे तुम्हाला मी दाखवले ना कवर, ते ते सर्व मी कुरिअर ऑफिसला गेलो आणि ज्याने ज्याने ऑर्डर केलं होतं त्यांना सर्वांना कवर केलेले आहेत. आता मुंबईमध्ये दोन ते तीन दिवसामध्ये मिळून जातील आणि मुंबईच्या बाहेर चार दिवसामध्ये मिळून जातील.
हो.
आणखीन हां, आता ना सानूला पण स्कूलमध्ये मी सोडून आलो आणि येता येता स्नेहाने पटकन ऑर्डर कंप्लीट केली करंजाडे पनवेलमधली ना.
हो.
काय काय आहे, कोलंबी फ्राय आहे.
कोळंबी फ्राय आहे आणि आपला चिंबोरी मसाला.
तर चला आता ही ऑर्डर देऊन येऊया. पण पनवेल करंजाडेमध्ये होते आणि या ताई आहेत. नमस्कार ताई, कशात?
नमस्कार.
तर ताईने आपल्याकडनं ना चिंबोरी मसाला आणि कोलंबी फ्राय सांगितला होता, तर ही तुमची ऑर्डर. आणि अच्छा, सानूसाठी खाऊ पण दिलेला आहे ताई, thank you.
हे सानूसाठी खाऊ. आवनीकडून आवनीकडून चला घरी आम्ही बघतो तुमचा व्हिडिओ.
घरी आता नेक्स्ट टाइम येईन, आता भरपूर ऑर्डर आहेत ताई. आणि जेव्हा तुम्ही हे टेस्ट करणार, जेवणार ना तुम्ही, तेव्हा नक्की सांगा, फीडबॅक द्या कसं झालंय ते. चला thank you.
Okay, thank you.
तर मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे आमचा. ऑर्डर देऊन आल्यावरती डायरेक्टली जेवायला बसलो ना स्नेहा.
हो.
आणि आता स्नेहा इथे वाटण बनवते. तर आता आपल्याला दोन ऑर्डर आहेत ना, एक पनवेलला घेऊन जायचं आहे आणि दुसरी वाशीला घेऊन जायचं आहे.
दोन. पनवेल का नेरूळ?
पनवेल पनवेल आणि वाशी, म्हणजे तिकडे ती ताई ना ऑफिसमध्ये कामाला आहे, तर तिथून द्यायची आपल्याला.
पनवेलला. अच्छा, ओके. अच्छा अच्छा, ओके.
तर हे बघा काय काय रेसिपी असणार. इथे तुम्ही tisrya बघताय आणि इथे तुम्ही अंड्याने भरलेली चिंबोरी बघताय आणि इथे कालवं बघताय. आणखीन काय असणार?
tisrya दोन प्लेट आपला चिंबोरी मसाला आणि कालवा.
बस एवढंच ना.
बस.
आणि वाशीची ताई आहे, तिने फक्त मसाला सांगितलाय ना अर्धा किलो सोबत.
हां, आणि मग हो. हां.
तर एवढ्या रेसिपी बनवायच्या आहेत. तर पटापट आता आम्ही या सर्व रेसिपी बनवून घेतो. आम्ही म्हणजे स्नेहा आता बनवून घेईल.
मी बनवणार, पण तुम्ही हे सगळं क्लीन करून दिलेलं आहे ना?
हा, तर हे सर्व मी क्लीन करून दिलेलं आहे स्नेहाला. आणखीन काय म्हणायचं होतं आपल्याला, संध्याकाळी एक कुर्ल्याची पण आहे ना, तर कुर्ल्याच्या याच्यामध्ये काय काय आहे स्नेहा, एकदा सांग आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हो हो, कुर्ल्याची पण ऑर्डर आहे ना. कुर्ल्याच्या याच्यात आपल्याला आहे surmai curry, prawns fry आणि चिंबोरीचा मसाला.
हा,
अजून काय?
अजून बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय. हां, बोंबील फ्राय.
तर या सर्व आहेत आपल्याला ऑर्डर. तर चला सर्वात पहिले आत्ताच्या ऑर्डर कंप्लीट करूया.
हो.
तर वाटण बनवलंय ना,
हां, वाटण बनवलं आहे सर्वात आधी.
हे बघा मस्तपैकी चिंबोरी मसाल्यासाठी. तर हे बघा आता क्रॅब मसाला म्हणजे चिंबोरी मसाल्यासाठी स्नेहा वाटण म्हणजे मसाला बनवून घेते.
हो, त्याने दोन प्लेटसाठी आपण वाटण बनवलेलं आहे म्हणून भरपूर आहे बघा.
तर हा, आणि आता स्नेहा टाकते स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. खरी कमाल तर आपल्या मसाल्यामध्येच आहे ना स्नेहा?
हो हो. कलर पण चेंज होते आणि टेस्ट पण चेंज होते मग.
हा, म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये ना तुम्हाला टेस्ट तर मिळणारच, म्हणजे चव तर मिळणारच, कलर सुद्धा मिळणार आणि सुगंध तर एक नंबर असते ना स्नेहा.
हो.
म्हणजे आम्ही जो मसाल्याचे जे खडे मसाल्याचं बॅलन्स केलाय ना या मसाल्यामध्ये एकदम परफेक्ट केलेलं आहे.
हम्म. जास्त पण नाही आणि कमी पण नाही.
हा, आणि आम्ही हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला बत्तीस मसाल्यापासून बनवतो. आणि तुम्हाला हे सांगायला आम्हाला आवडेल, जेव्हा आम्ही हा मसाला बनवला होता ना मित्रांनो, तेव्हा आम्ही टोटल किती चार बनवलेले मसाले, चार टाईपचे, तर त्याच्यातून आम्ही हा बत्तीस प्रकारचा मसाला निवडला ना.
चार टाईपचे मसाले केले. हो. हो.
हे बघा आता स्नेहाने नंगरी ठेवली तिसऱ्यांसाठी आणि त्याच्यामध्ये आता मसाल्यामध्ये डम स्टिक टाकलेले आहेत, शेकटाच्या शेंगा, आणि मग त्यानंतर tisrya बघताय तुम्ही रेसिपीमध्ये tisrya सुद्धा टाकलेल्या आहेत आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. हे बघा इथे आता स्नेहा कालवा मसाला बनवते, इथे बनवते tisrya, इथे बनवते कालवा आणि इथे बनवते चिंबोरी मसाला. चिंबोरी मसाला दोन प्लेट, कालवा मसाला एक प्लेट, tisrya एक प्लेट. तिन्ही रेसिपी बघा मित्रांनो एकाच शेगडीवरती, किती सिंपल झालंय ना सर्व काम.
हो. <chuckles>
स्नेहाचा म्हणजे मेहनत वाचली आणखी ना त्याच्यामध्ये थोडी.
हम्म. पटकन होते ना.
आता मस्तपैकी कालवणा मिक्स केलेलं आहे आणि बघा इथे तिसऱ्यांचं झाकण काढलेलं आहे. हो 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 हो, लजीज, इसे कहते हैं खाना. अजून किती टाइम लागेल तिसऱ्यांना?
दहा मिनिटं, दहा.
tisrya दहा मिनिटात बनतील आणि कालवा मसाला दहा मिनिटात आणि चिंबोऱ्या पाच मिनिटात.
दहा मिनिटं. पाच मिनिट.
क्या बात, म्हणजे पंचवीस मिनिटात तिन्ही पण रेसिपी बनतील. आता याचं पण एकदा झाकण काढून दाखवू स्नेहा. एकच नंबर.
दोन्ही पण ऑर्डर रेडी केलेले आहेत स्नेहाने. चल मग इथे देऊन ये. चल या ताई आहेत. नमस्कार ताई. तर ताईने आपल्याकडनं क्रॅब मसाला आणि tisrya सांगितल्या होत्या, तर मग कशी टेस्ट आहे ना ही फीडबॅक नक्की द्या.
नक्की सांगू.
चला thank you. तर आता आपण वाशीमध्ये आहोत. नमस्कार ताई.
नमस्ते.
तर ताईने आपल्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला सांगितलेला आणि क्रॅब मसाला आणखीन कालवा कालवा मसाला.
हो. तीच कालवा.
तर आता घरी गेले ना ताई का एकदा टेस्ट केला का फीडबॅक नक्की द्या.
नक्की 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 नक्की.
चला thank you thank you.
Thank you.
Panvel आणि वाशीची आपण ऑर्डर देऊन आलो आणि स्नेहा आता ही कुर्ल्याची हे करतेस ना ऑर्डर रेडी, शेवटची ऑर्डर आहे.
हो, शेवटची ऑर्डर आहे आजची आपली.
ठीक आहे, कोलंबी फ्राय.
ऑलमोस्ट झालेलं आहे. हां, सर्व झालं, फक्त कोळंबी फ्राय झालं बस.
हे बघा इथे तुम्ही बोंबील फ्राय बघताय, इथे कोलंबी फ्राय आणि हे याच्यात काय,
surmai curry गरम आहे. हा.
अरे हा लजीज surmai curry. आणि इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला. तू पण आली स्कूलमधनं, हे घे तुझ्या बॅगमध्ये गिफ्ट राहिला होता. हा, करंजडीची ताई आहे ना, त्यांची दीदी आहे छोटी, तिने दिल्या तुझ्यासाठी.
हे तर माझं फेवरेट आहे.
फेवरेट आहे.
मी माझे मम्मी पप्पाशी माझे मम्मी पप्पा घ्यायचे नाही.
अच्छा
तिकडे डोसावाल्याची कडे असायचं ना,
बरोबर ओळखलास. ही खूप वेळा आम्हाला बोलायची पण आम्ही कधी टेस्ट नाही केला, त्याच्यामुळे आम्ही घेत नसो ना.
तर आम्ही टेस्ट करून बघूया कसं आहे. मग टेस्ट चांगलं.
वाव किती सारे चॉकलेट्स. आणखीन काय आहे?
आणखीन किंडर जॉय माझ्यासाठी.
अरे वा,
लहानपणात मी खायची भरपूर.
हम्म, भरपूर आवडतात ना तुला किंडर जॉय?
Thank you दीदी.
आवडलं ना तुला?
हम्म.
हम्म. आणि आता दीदीने दिलेला सानूसाठी गिफ्ट, गिफ्ट म्हणजे किंडर जॉय दिला, त्याच्यामध्ये काय निघतोय ते दाखवते तुम्हाला. ओ काय काय ना काय ऍक्टिव्हिटी असतेच ना किंडर जॉय मध्ये,
माहिती नाही, काहीतरी हाय.
काहीतरी आहे. तर चला कंटिन्यू राहा. आता जाऊया आपण किचन. कोलंबीला पलटी करते, अल्टी पलटी स्नेहा. कोलंबीची साईज पण बघा, आम्ही साईज पण मोठी देतो ना, करीमध्ये पण साईज मोठी भेटेल आणि फ्रायमध्ये पण.
हो.
तर मित्रांनो आता रात्रीचे वाजले साडे अकरा आणि मी कुर्ल्याला गेलो होतो ऑर्डर द्यायला. तर खूप उशीर झाला येऊन, तर जेवण बिवून झालेलं आहे आता आमचा.
हो.
आणि ती कुर्ल्याला ऑर्डर घ्यायला आली तिला माहिती आहे का ती कुठली होती माहिती आहे का तुला?
नाही.
सांगितलं नाही ना? तर माहीमची माहीमची ऑर्डर होती, विचार कर.
बापरे! म्हणजे ते माहीमवरून कुर्ल्यावरती आलेले.
कुर्ल्यापर्यंत आले होते. हां तर
बापरे! Thank you, thank you so much. बघा कसं आहे ना, जेव्हा आपले व्हिडिओज बघतात, जे आपले यूट्यूब फॅमिली, त्यांना इच्छा होते आपलं जेवण टेस्ट करायची.
हां
तर एक दादा गोरेगाववरून आलेले, बँड्रावरून आलेले, कांदिवलीवरून आपल्या ऑर्डर करतायत. तर खरंच खूप असं वाटतं की नाही आपण काहीतरी करतोय जे म्हणजे खूप चांगलं काहीतरी करतोय, ज्याच्याकडून आपले जे यूट्यूब फॅमिली ते आपल्याला बघून खुश होतात आणि आपल्याकडून ऑर्डर करतात, बरोबर ना?
हम्म. हा, आणि मी कुर्ल्याला गेलो ना तेव्हा म्हणजे मी व्हिडिओ म्हणजे कॅमेरा तर सोबत घेऊन गेलो होतो, पण गर्दी माहिती ना कुर्ल्याला किती असते.
हो हो. आणि संध्याकाळची गर्दी खूप असते.
तर
मी त्यांना तेच बोललेले की तुम्ही ते जेव्हा बॅग घेऊन जाणार म्हणजे जे आपलं जेवणचं ते कसं घेऊन जाणार एवढी गर्दीमध्ये.
हां तर त्याच्यामुळे मला व्हिडिओ पण नाही शूट करता आला. पण thank you so much ताई, माहीमवरनं आपली म्हणजे आपल्याकडनं फूड ऑर्डर केला.
हो हो.
मग नंतर त्यांची ताईंची कोणतरी मामी का कोणतरी होती ती ते ते तिथे आलते स्टेशनला, कुर्ला स्टेशनला, ते ते ताई घेऊन गेल्या जेवण.
अच्छा. बापरे!
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटला आम्हाला दिवसभर किती ऑर्डर मिळाले, आम्ही किती बिझी होतो आणि कुठे कुठे गेलो मी ऑर्डर डिलिव्हर करायला हे सुद्धा दाखवलं.
हम्म.
स्नेहाने सर्व रेसिपी एकदम परफेक्ट टायमिंगवरती सर्व रेसिपी बनवल्या.
टायमिंगवरती बनवले. हो.
आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि सानूला थोडा फीवर आलाय म्हणून ती आता तुम्हाला एंडमध्ये दिसणार नाही, ती आराम करते आता औषध घेऊन.
हम्म. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.